काय करते माहिरा?
मम्मा कुठून सोडू?
हं?
मम्मी कुठून सोडू?
माहिरा आपल्याला संत्र सोलून दाखवते, हो ना माहिरा?
हे पण निघालं.
अरे वा वा वा, आता साल काढ.
हे पण निघालं.
हं, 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 व्हेरी गुड. आता साल काढ बेटा. अरे वा, व्हेरी गुड.
हे पण संत्रा निघालं. मम्मा.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. <laughs>
हे पण.
वाव, किती छान.
मम्मा,
हम्म.
हे बघ, दोन किती झाले.
हम्म, ते डोळ्यात गेलं ना तुझ्या? आग होत आहे?
अगोदर.
नाही होत आहे.
नाही होत आहे का?
नाही होत आहे.
हे गेलं ना माझं संता.
हम्म.
संता ते गेलं ना म्हणून आग होत आहे.
हम्म. रस गेला त्याचा थोडासा.
म्हणून. काय गेलं?
रस.
कोणतं?
ते साल असते ना, त्याच्यामध्ये असं हलकं हे असतो, रस असतो, तो गेला डोळ्यात, काही नाही होत त्याला.
आपण याला क्रीम लावून घेऊ का?
हो.
आपण याला क्रीम लावून घेऊ ना, मग मग आपण उठू ना सकाळी, मग लावून घेऊ क्रीम.
<laughs> हम्म. हो.
हे बघ, माझ्याकडे करते अशी.
हम्म.
अशी करते.
हो काय?
हे कडे.
पटापट सोल, सोलून दाखव. माहिराला संत्र सोलता येते, हो ना?
मला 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 छो छोटा येते.
हो.
हे बघ, छोटा नाही.
हम्म.
हे हे बुवाने लावलाय ना म्हणून छोट.
हम्म?
हे बुवाने लावलाय ना म्हणून नाही छोट.
हम्म. सोलता येते.
मला छोटा राहायचं.
येते येते. हां, तिकडनी सोल. व्हेरी गुड, ये very good, very good, very good. बघा माहिरा कशी मस्त संत्र अशी सोलते. माहिरा आता एकदम ट्रेन झाली आहे ना संत्र सोलायला. पटापट सोलते माहिरा संत्र.
आपण सगळेजण चंपा करून घेऊ.
हो, सगळं संपा करून टाकू आपण संत्रे आता.
कोणाचं?
माहिराचे संत्र जे आहे ना, माहिरासाठी ठेवले खायला.
मम्मी काय का?
हं?
मम्मी काय का?
नाही, मम्मीचे नाही, माहिरासाठी आणले आहेत ना पप्पानी.
पप्पाने आणलाय.
कोणासाठी आणले?
संत्र छान लागतात का गं?
हो, गोड गोड लागतात.
गोड गोड लागतात,
एक- एकदम गोड गोड लागतात.
एकदम गोड गोड लागतात. कोण आणतं तुझ्यासाठी संत्रे?
आम्हाला ते मग एका बांधते, एका बांधते.
आबा आणतात. अजून? खूप कडक आहे तरी पण माहिराने पूर्ण काढलं साल. वाव, किती छान माहिरा, व्हेरी गुड. माहिराला तर सगळं येतं बाबा. माहिरा हुशार आहे, हो ना? माहिरा हुशार आहे ना? माहिराला येतं ना सगळं?
हे बघ, याला छान लागलाय.
हो ना बेटा, काढून घे ती साल.
काढून घेते.
हो, काढून घे.
हे कोणी लावली छान?
ती ऑटोमॅटिकच बेटा तसेच असते ते. आत्ता काय करायचं? हं? आत्ता काय करायचं?
याच्यावर पहिलं लुटत आहे मला.
रुतत आहे तुला? काय रुतत आहे?
मी काय याच्यावर याच्यावर छाता टाकली आहे ना म्हणून लुटत.
<laughs> साखर टाकली? कोणी टाकली साखर? <laughs> त्यात साखर नसते, ते ऑलरेडी गोड असतात संत्र, आंबट गोड असे असतात.
तर ते
हं. आता काय करायचं संत्र?
खायचं.
खायचं?
हे बघ उघडलं बा. हे बघ, हे बघ उघडलं मी याला.
हं. उघडलं तू? कसं खायचं संत्र? असं खायचं? हे असं खायचं?
उघड असे आपण असे खुलून खायचं.
खोलून खायचं,
मग मग चेक करायचं याला.
चेक करायचं खोलून.
ए- याला पण चेक करायचं.
हो हो हो. तर मायराणी अशी ही दोन संत्र, हां नाही नाही लागला.
पहिला छान लागलाय. फेकून दे.
मायराणी अशी दोन संत्र सोलली आहेत, एकदम छान मस्त अशी.
मग हे वाले छान टाकून ना.
हं. तर हे बघा गाईज, माहिराणी अशी दोन संत्र सोललेली आहे, खूप छान. तिने एकदम व्यवस्थित असं सोललेलं आहे बघा. आणि तिला हे असं काढता पण येते छान व्यवस्थित. माहिरा हे काढून दाखव ना मला, हे काढून दाखव, हे काढून दाखव मला.
मम्मा,
कसं खायचं, खायच्या वेळेस कसं खायचं आपण? तिला माहिती आहे की असं अख्खं नाही खाताय खायचं. ती छान असं साईडला करून मग ती खाते. कर साईडला कर, कर बेटा साईडला कर.
हे बघ इथून.
कसं करायचं काढ, साईडला कर. Very good, yes yes. Wow, खूप छान पिल्लू, केवढी हुशार ग तू.
मम्मा तू इथून काढायचं, इथून असं असं इथून काढायचं.
हां, इथून काढायचं. आणि हे बघा, आणि हे दोन्ही पार्ट एकदम इक्वल आहे, एकदम सारखं काढलेलं आहे तिने, सारखं सोललेलं आहे. खूप छान मस्त. आता कोण खाणार आहे
आता माझा खाणार आहे.
अजून?
अजून कोणीच नाही.
हे बघा, पूर्ण ती एक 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 स्लाईस अशा सगळ्या वेगवेगळ्या करते आणि मग खाते.
अजून नाही खायचं मम्मा.
हो, असं नाही खायचं.
आपण असं उघडं खायचं.
हां, असं उघडायचं असं एक एक आणि मग खायचं. <laughs> कसं आहे पिल्लू?
हे खायचं आहे का?
हो. आणि माहिराला बी सुद्धा काढता येते. तिने खाल्लं की ती बी पण काढते. जर बी गेली सपोज तर ती ते पण काढते. <laughs> इतकी ट्रेन झाली आहे माहिरा.
मम्मा, असं नाही खायचं.
हो बेटा, असं नाही खायचं.
मम्मा,
आणि ती आम्हा सगळ्यांना शिकवत असते की असं नाही खायचं, असं खायचं, सगळं सांगत असते की असं करायचं मम्मा, असं करायचं पप्पा, असं करायचं आबा, असं नाही असं, सगळ्यांना शिकवत असते. तर आम्ही आता शिकत असतो माहिराकडून. आम्ही तर काही शिकवत नाही तिला, सगळं तिच्याचकडून शिकतो आहे आता सगळं कसं कसं करायचं.
हे बघ, हात छान दिसत आहे ना?
हं?
मग अशी करते बाहेर.
<laughs>
मग माझे माझे कान असे गेलं
हं, झालं खाऊन तुझं?
ना.
नाही झालं?
पहिले मावशी आहे ना, माझे माझे पहिले मावशी आहे ना.
हं? काय? ओ <laughs> काय झालं पिल्लू?
मम्मा, इथे याच्यावर पाणी टाकलं आहे ना म्हणून उडतं पाणी.
हं, पाणी टाकलंय त्यात म्हणून ओलं होत आहे. ज्यूस आहे ते संत्र्याचं. हम्म. वाव, मस्त.
मम्मा, छान आहे.
छान आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. मी खा
आता आता आता
आता दुसरं पण खायचं. आधी एक फिनिश कर ना पिल्लू. सगळ्यांना thank you म्हणून दे. चल माहिरा, माहिरा thank you म्हण ना सगळ्यांना, नमस्कार करून दे.
नमस्कार.
Okay, bye bye.
Bye bye. आपण पुढच्या व्हिडिओ.
<laughs> Okay, चला आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. Okay, bye bye. Bye करून दे सगळ्यांना.
Bye.
Bye, take care.
Take care.
माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. म्हण
Subscribe करा माझे
<laughs> व्हिडिओज आणि लाईक करा आणि लाईक करा.
लाईक करा.
Thank you.
हे मग असं गाडीला पोचायचं बघात.
नाही, अजिबात नाही पुसायचे गादीला.
गाडीला डागा लागतं का?
हो, गादीला डागं लागतात.
आपण याला गेटला पोचायचं का?
ड्रेसला पण नाही पुसायचं, नॅपकिनला पुसायचे हात, रुमालला पुसायचे.
प्लेटला पोचायचं का?
प्लेटला पण नाही, नॅपकिन आणि रुमालला पुसायचे हात.
तू तू प्लेट उचलत आहे का?
नाही. हे बघा, माहिराने सोललेले संत्र एकदम छान व्यवस्थित तिने सोलून ठेवले आहे आणि स्वतः आता एन्जॉय करते. <laughs> माहिराला फ्रूट्स सगळेच ऑलमोस्ट सगळे फ्रूट्स आवडतात, कारण की तिला सवय लावली आहे सुरुवातीपासून सगळे फ्रूट खायची, त्यामुळे फ्रूट्स आवडीने खाते ती आणि मागून खाते. मेन म्हणजे तर ती मागते प्रत्येक फ्रूट.
मम्मा मम्मा असं नाही खायचं.
हो बेटा.
हं? पहिले जे- असं असं करायचं असं. हे बघ काढलं, दोन दोन काढलाय.
वाव, छान छान, मस्तच.
मग खायचे हे.
हो, मग खायचं. आणि मम्माला कधी द्यायचं मग?
मग मला कुठे जायचं?
कधी द्यायचं?
हम्म. हम्म.
हम्म. <laughs>
नाही. मग इथे पहिले बी काढायची, हे पण असं करायचं.
हो का? आणि बी काढून कुठे ठेवायची?
इथे प्लेट.
प्लेटमध्ये ठेवायची.
हे सगळं खराब आहे ना?
ओके. हो, हे सगळं बिया खराब असतात, बिया नाही खायच्या.
पण फक्त थंड करायचं.
हो, फक्त संत्र खायचं.
मग मग ठेवून द्यायचं हे.
हो, मग ठेवून द्यायचं.
मग मग खायचं.
मग एक एक खायचं.
एक दोन चार
<laughs> बी खाल्ली.
बिया खाल्ला.
<laughs>